मेरे ख्यालों की मलिका.
सपने में आएगी मलिका.
लाईट मॅन आमची झोपलेलं आहे. आम्ही एवढं छान हे मटकं सजवलं होतं.
माझी मेहनत गेली.
फायनली खूप छान शूट झाले. रिझल्ट नक्की बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नमस्कार मित्रांनो, आज आमचं मेकअपचं Model Shoot आहे. तर मादनूरमध्ये ते शूट आहे. तर आता मी आवरून चाललेलो आहे, सगळं घेऊन चाललो आहे मटेरियल शूटला. तर गाईज, मी आत्ता आलो आहे मॅडमच्या अकॅडमीमध्ये आणि आमचं मॉडेल इथं आवरलेलं आहे. सामान आता इथं लावणार आहेत.
अजून बाकी आहे अजून.
माझ्याकडे अवेलेबल होतं.
हँडमेड मॅमचं स्टुडंटचं काम, वर्क, टू मच एफर्ट्स.
त्यांचा सत्कार करूया आपण उद्या.
ओके.
या ठिकाणी मॅडमचा मेकअप सुरू आहे. मेकअप झालेला आहे, हेअरस्टाईलला काहीतरी जुगाड झाला आहे. तो सीन आम्हाला घ्यायचा आहे. तर दर्शू असं स्मोक होल्ड करून ठेवला आहे त्या हंडीमध्ये. तर बघूया कसा रिझल्ट येतो.
हा, असं पूर्ण.
मॉडेल
जरा ह्या साईडला इथं ठेव.
Makeup Artist जरा डायरेक्शन द्यायला आलं. तर लाईट सेटअप असा आहे. दर्शू आम्हाला लाईट देत आहे, खूप छान. दर्शूचं स्पेशल thanks. एक बेस्ट सीन घेत आहे.
सावधान.
राईट मॅडम, लाईट थोडीशी क्लोज घ्या, थोडीशी जरा डाऊन करा अशी अशी. Ready, 1 2 3 start. Ready, 1, खालून फक्त वर बनवायचं का? Ready, 1 2 3 start. तर आता अजून एक आम्ही फुलं पडलेलं एक सीन घेणार आहे. त्यासाठी मॅडम इथे फुलं गोळा करत आहेत. लाईट मॅन आमची झोपलेलं आहे. वेगवेगळ्या अँगलनं आम्ही शूट घेतलेला आहे. मॉडेल खूप छान असे पोजेस देत होते. एक सीन झाला या ठिकाणी. आम्ही एवढं छान हे मटकं सजवलं होतं.
माझी मेहनत गेली.
हिनं सजवलं होतं, पण आम्ही ते शूट करण्यात गडबडीमध्ये विसरलो आणि
दुसराच मटका यूज केला आणि हा मटका एवढा सजवून रिग्रेट होत आहे आता. पण ठीक आहे, लास्टचा एक तरी फोटो घेऊन पाठवलं सोना.
आमचं
मेरे ख्यालों की मलिका.
सपने में आएगी मलिका.
तर गाईज, आमचं आज Model Shoot झालेलं आहे. आकांक्षा मॉडेल आणि गौरी शिंदे Makeup Artist त्यांचे
हेल्पिंग हँड.
Helping hand.
आणि मी फोटोग्राफर. आणि आज आमचं शूट कंप्लीट झालेलं आहे. फायनली खूप छान शूट झाले. रिझल्ट नक्की बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, रिझल्ट नक्की बघा. रिझल्टमध्ये तुम्हाला खूप फील भेटणार आहे व्हिडिओचे. आणि हे लुक होतं शकुंतलाचं.
शकुंतला.
पण इथं आमचं गाणं असणार आहे कुठलं?
मेरे खयाल
मलिका, मलिका.
आणि मॅमने खूप सुंदर मला जसा हवा तसा लुक केला आणि शरद सरांनी पण खूप छान क्लिप्स घेतलात. इंस्टाग्रामला नक्की जाऊन बघा आणि लाईक कमेंट करा.
Thank you, bye bye, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.
Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.